हॅलो भावड्या, कसा आहे? कालपासून दहावीच्या बोर्ड एक्झाम सुरू झालेल्या आहेत, हे का नाही? त्यानिमित्त परत एकदा तुम्हाला सर्वांना दहावीच्या परीक्षेच्या सर्वांना हार्दिक हार्दिक शुभेच्छा. चला, आता मी दहावीच्या जो अवघड पेपर असतो, तुम्ही म्हणताय अवघड, पण काहीच अवघड नसतो, असा जो पेपर आहे मॅथचा, त्या मॅथच्या काही गेस्ट लेक्चर मी तुम्हाला सांगणार आहे आणि यूट्यूबवर सुद्धा ऑनलाईन येणार आहे, लाईव्ह लेक्चर घेणार आहे. तर यूट्यूब चॅनलला आपल्या सबस्क्राईब करायचं सर्वांनी. काय रे भावड्या, समजलं का? बघ किती भारी भारी क्वेश्चन येत असतील आणि जे इथं गपकन घेतले का ते तिथं परीक्षामध्ये खपकन येणार आहेत. त्याच्यामुळं भावड्या बारकाईन बघायचं. बघ, पहिलं एक क्वेश्चन आहे बघ लिनियर इक्वेशनचा. एक तर बघ काय विचारलं जातं की एक्स आणि वायची व्हॅल्यू, एक्स मायनस वायची व्हॅल्यू किती किंवा एक्स प्लस वायची व्हॅल्यू किती फाइंड करायची आपल्याला. तर बघ किती सोपं असते. जर एक्स आणि वाय याची जर म्हणजे एक्स मायनस वायची जर व्हॅल्यू काढायची असेल तर आपल्याला काय करायचं माहिती आहे का? सरळ सरळ वजाबाकी करायची. काय करायची? वजाबाकी म्हणजे सबट्रॅक्शन करायचं. आणि जर बेरीज करायची सांगितली असेल, एक्स प्लस वायची व्हॅल्यू जर फाइंड करायची असेल तर सरळ सरळ त्या ठिकाणी ॲडिशन करायची म्हणजे बेरीज करायची. अजिबात घाबरायचं नाही, सरळ सरळ. आणि पुन्हा एक महत्वाची गोष्ट, एक्स मायनस वाय जर करायचं असेल किंवा वजाबाकी करायची असेल तर मोठं इक्वेशन पाहायचं आणि मोठ्यातून छोटं काय करायचं? मायनस करायचं. मोठं म्हणजे कोणतं रे? हे बघ इकडे सी टाईपचे अक्ष अक्ष हे बघायचे. सी टाईप पाय, सी मध्ये पाय कोणता अंक मोठा आहे? चौदा. म्हणून याचं इक्वेशन पहिले मांडून घ्यायचं. बघ, फाय एक्स मायनस आठ वाय is equal to चौदा आणि दोन एक्स मायनस पाच वाय is equal to पाच. पाय कसं गपकन उत्तर काढतो ते. हे सिंपल आहे. याची वजाबाकी करायची म्हणल्यानंतर तू बघ काय करावं लागते, साईन चेंज करावं लागते. मायनस मायनस आणि मायनस. हे मायनस मायनस काय होत असतं? प्लस होत असतं. मायनस मायनस काय होत असतं? प्लस होत असतं. पण मल्टिप्लायमध्ये होत असतं बरं काय. आता बघ, पाच मधून दोन गेले किती राहिले रे? तीन एक्स. आणि हे बघ आठ मधून आता हे प्लस फाईव्ह झाले, आठ मधून पाच गेले किती राहिले रे? माय मायनस तीन वाय राहिले. किती राहिले? मायनस तीन. आणि चौदातून पाच गेले किती राहिले रे? नऊ राहिले. किती राहिले? नऊ राहिले. मग आता बघ तीन, आता तीन आले, तीन आले, नऊ आले, म्हणजे कोणत्या टेबल मधले ते? तीनच्या टेबल मधले. म्हणून तीन काय करायचं? डायरेक्ट सरळ सरळ डिवाइड करून टाकायचं. ताण घ्यायचा नाही, डोकं लावायचं नाही, कारण आपलं डोकं आहे का? नाही, म्हणून डोकं लावायचा विषयच नाही. चल, तीन न डिवाइड केल्यानंतर तीन एक तीन, तीन एक तीन, तीन त्रिक नऊ, म्हणजे काय आलं रे? X minus Y is equal to किती आलं? थ्री. कसं इझिली सिंपल गपकन निघलं उत्तर भावड्या, तसं खपकन कमेंट करायचं. खपकन हे काय करायचं?
कमेंट तर करायचं पण हे उत्तर सोडवायचं आणि खपकन कमेंट करायचं. हे बी देव सोडून चल बघ, सिंपल आहे. इथं बघ यांची काय करायची रे, सरळ सरळ. इथं काय लहान मोठं लिहायची गरज नाही, इथं सरळ सरळ बेरीज करायची. बघ पंधरा आणि सतरा किती झाले बत्तीस एक्स, सतरा आणि पंधरा किती झाले रे बत्तीस वाय, आणि एकवीस आणि अकरा किती झाले रे बत्तीस. काय आलं का? सिंपल आहे. हे बघ बत्तीस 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 ने डिवाइड करून टाकायचं, डिवाइड बाय थर्टी टू. मग काय बघ बत्तीस एक बत्तीस, बत्तीस एक बत्तीस, बत्तीस एक बत्तीस, म्हणून एक्स प्लस वाय जी कडू किती आलं भावड्या एक. कसं गपकन उत्तर निघलं तसं खपकन कमेंट करायला विसरायचं नाही. आणि युट्यूब चॅनलवरती लाईव्ह येणार आहे, लाईव्ह गेस्ट लेक्चर घेणार आहे, तर सबस्क्राईब आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरायचं अजिबात नाही. बाय.